नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या एकवीस तारखेला महाराष्ट्रातील एक नामांकित मैदान होणार आहे, ज्या मैदानाची वाट अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी बघत आहेत, ते म्हणजे पेडगाव केसरी मैदान. मित्रांनो, या मैदानात मागच्या वर्षी पहिल्या क्रमांकाची मानकरी म्हणजेच पेडगाव केसरी ठरलेली गाडी सप्त हिंदकेसरी बकासूर आणि साताऱ्याची आन बान शान सातारा एक्सप्रेस बलमा या गाडीने मागच्या वर्षी हा मान पटकावला होता. तर मित्रांनो, या पेडगाव मैदानात सर्व टॉपचे नंदी येतील. तर मित्रांनो, आपण आता बघणार आहोत असे दहा नंदी ज्या नंदींचा जो पायरा चांगला जुळून आला तर नक्की ते पेडगाव केसरी होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. चला तर बघूया असे कोणते दहा नंदी आहेत ते. तर मित्रांनो, दहा नंबरला आहे ज्या नंदीने तरुण पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेड लावला आहे असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा लाडका सप्त हिंदकेसरी सुंदर. मित्रांनो, जर सुंदरचा पायरा चांगला जुळून आला तर नक्कीच तो पेडगाव केसरी होऊ शकतो. तर मित्रांनो, नऊ नंबरला आहे निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट म्हणून ओळखला जाणारा हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, मागच्या काही काळात निंबाळकर सर यांनी स्वतः मान्य केलं होतं की सर्जाचा पल कुठेच कमी आला नव्हता, परंतु पायऱ्यामध्ये व नियोजनामध्ये थोड्याफार चुका होत होत्या. परंतु मित्रांनो, पेडगाव केसरीला सर्जाचा पायरा चांगलाच असणार, त्यामुळे सर्जासुद्धा पेडगाव केसरी फायनलचा मानकरी ठरू शकतो. तर मित्रांनो, आठ नंबरला आहे तो म्हणजे ओगलेवाडीचा पब्लिक किंग तेजा. मित्रांनो, सध्या तेजा खूप चर्चेत आहे आणि मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर या पेडगाव केसरीला ज्या नंदीने सलग पेडगाव केसरीचा किताब दोन वर्ष पटकावला आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा याच्यासोबत तेजाचा पायरा आहे अशी सोशल मीडियावरती खूप जोरात चर्चा चालू आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, हा जर पायरा झाला तर ही जोडी नक्कीच पेडगाव केसरीसुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, सात नंबरला आहे द्वारलीकरांचा पुसेगाव हिंद केसरी महान भारत केसरी हारण्या. मित्रांनो, आत्ता जर आपण बघायला गेलो पेडगाव केसरी या मोठ्या मैदानात हारण्या आणि घरनिकीचा राजा ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते, कारण मोठ्या मैदानात हीच जोडी सध्या पळते. तर मित्रांनो, या जोडीमध्ये सुद्धा क्षमता आहे पेडगाव केसरी होण्याची, त्याच्यामुळे मित्रांनो हारण्यासुद्धा पेडगाव केसरी होऊ शकतो. तर मित्रांनो, सहा नंबरला जो नंदी आहे तो म्हणजे पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो, आत्ता जे चार पाच मैदानं झालेत त्या मैदानांमध्ये पिस्टन कंटिन्यू गुलालामध्ये आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, पिस्टनसुद्धा जर चांगला पायरा झाला तर नक्की या मैदानामध्ये फायनलमध्ये राहू शकतो व फायनलचा एक नंबरचा मानकरीसुद्धा पिस्टन बावीस अकरा ठरू शकतो, कारण त्याच्यामध्ये तेवढी क्षमता आहे. तर मित्रांनो, पाच नंबरला आहे चटणी भाकरीचा पैलवान पुसेगाव हिंदकेसरी घरनिकीचा राजा. मित्रांनो, कमी वयात राजानं खूप नाव केलं आहे आणि नामांकित मैदानामध्ये राजा फायनलमध्ये राहतोच. आणि मी तुम्हाला मगाशी बोललो, राजा आणि हरण्याची या पायऱ्याची चर्चा सध्या चालू आहे, फिक्स तर नाही आहे, पण मित्रांनो राजासोबत पण टॉपचाच कुठला तरी नंदी असेल, त्याच्यामुळे राजासुद्धा पेडगाव केसरी होऊ शकतो. तर मित्रांनो, चार नंबरला आहे सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला नंदी सोनहिरा केसरीचा एक नंबरचा मानकरी टिटवी. मित्रांनो, जबरदस्त पळतोय सध्या टिटवी आणि टिटवीची चर्चा खरंच महाराष्ट्रामध्ये खूप चालू आहे. तर मित्रांनो, याचासुद्धा पायरा चांगला जुळून आला तर टिटवीसुद्धा मित्रांनो पेडगाव केसरी नक्की होऊ शकतो. तर मित्रांनो, तीन नंबरला आहे साताऱ्याचे आणबान शान, साताऱ्याचा हरिण, सलग दोन वर्ष पेडगाव केसरीचा फायनलमध्ये प्रथम क्रमांक करून फायनलचा मानकरी ठरलेला सातारा एक्सप्रेस बालमा. मित्रांनो, बालमाबद्दल काय बोलणार, कारण या मोठ्या नामांकित मैदानाचा तो दोन वेळा फायनलचा मानकरी ठरला आहे. आणि मित्रांनो, यावर्षी बालमाची नक्कीच हॅट्रिक होऊ शकते आणि बालमाचा जर पायरा चांगला असला तर मित्रांनो नक्कीच बालमा हॅट्रिक मारू शकतो. आणि मित्रांनो, पायऱ्याचं का बोलतोय, कारण मोठं मैदान आहे, सर्व टॉपचे नंदी येतील, त्याच्यामुळे मित्रांनो एक नंदी पळून चालणार नाही, त्याला साथ देणारा दुसरा नंदीसुद्धा पाहिजे. तर मित्रांनो, दोन नंबरला आहे अस्सल पब्लिकचा भिताड, जो नंदी आपल्या मालकासाठी जीवाचं रान करून पळतो असा रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर. मित्रांनो, ज्या नंदीने घाट गाजून सोडलाय, मुंबई गाजवली आणि अजूनसुद्धा गाजवतोय असा मित्रांनो पब्लिकचा भिताड मथुर. मित्रांनो, मथुरचा जर पायरा चांगला जुळून आला तर त्याला खरंच पेडगाव केसरीला कोणच रोखू शकत नाही, कारण मित्रांनो मथुरमध्ये खरंच खूप क्षमता आहे मोठ्या मैदानात आणि सध्या त्याचा पळ एका वेगळ्याच लेवलचा आहे, त्याच्यामुळे मथुर मित्रांनो पेडगाव केसरी होण्याचे चान्सेस खूप आहेत. तर मित्रांनो, एक नंबरला आहे एक असा पायरा की ज्या पायऱ्याचा पराभव करणे खरंच खूप कठीण आहे, कारण एक बाजूला आहे तो म्हणजे अखंड महाराष्ट्राचा कालीज सप्त हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत आहे तो म्हणजे संभाजीनगर जिल्ह्याचे आणबान शान लखन. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. लखनसुद्धा जर आपण बघायला गेलो, शंकरपट गाजून आता घाटावरती त्याच्या नावाचं वर्चस्व करत आहे. तर मित्रांनो, या जोडीला हरवणं खरंच खूप कठीण आहे, त्यामुळे ही जोडीसुद्धा पेडगाव केसरी होऊ शकते. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हे माझ्या मते दहा नंदी मी सांगितले, जर तुम्हाला काय बदल पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, आपण दुसरे व्हिडिओ सद दुसरे व्हिडिओसुद्धा बनवू. बैलगाडी मालकांना आपल्या चॅनलकडून एकच विनंती असेल की हे एक मोठं आणि नामांकित मैदान आहे, तर या मैदानाला नक्की या. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, पेडगाव केसरी मैदान नक्की बघा, मैदानात गेला नाहीत तर लाईव्हला बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.